नमस्कार, आज आपण निघालोय कोकण पर्यटनासाठी तसेच कोकणातील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी. तर या कोकण सिरीजमध्ये आपण जसजशी सफर करू तसतसे व्हिडिओज आपल्याला पुढे पुढे पाहायला मिळतीलच. तर त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळेल व कोणताच व्हिडिओ मिस न होता या कोकण सफरीचा संपूर्ण आनंद घेता येईल. मुंबईवरून आपण पहाटे पहाटे निघालो. मुंबई गोवा महामार्गाने सफरीला सुरुवात झाली. रस्त्यात येणारे बोगदे तसेच आजूबाजूच्या परिसरातील निसर्ग सौंदर्य याचा पुरेपूर आनंद घेत आम्ही निघालो. या मार्गाने जात असताना आम्ही कधी चिपळूण शहर सोडलं हे लक्षातही आलं नाही आणि पुढे गणपतीपुळेकडे जाणारा उक्षी मार्ग दिसला. या मार्गाने आम्ही उक्षी पुलावरून निघालो. पुढेच आम्हाला उक्षी हे गाव लागले आणि तुम्ही बघू शकता अतिशय असं सुंदर निसर्ग आपल्यासमोर धावताना दिसतो. हे दृश्य बघून मनाला खूपच भारी वाटत होतं. यातील एकही क्षण मिस करावासा वाटत नव्हता. कोकणात आल्यावर आपण हा निसर्ग नाही पाहिला तर कोकण काय पाहिलं किंवा कोकण काय अनुभवलं असं होईल, म्हणून मुद्दाम थोडंसं निसर्ग सौंदर्य बघण्याचा आनंद तुम्हालाही देण्याचा प्रयत्न करते. हे सौंदर्य खरंच मनाला इतकं प्रफुल्लित करतं की ते सांगता सुद्धा येणार नाही, इतकं छान वाटतं. तुम्ही जर कोकणात आलात तर नक्कीच वेळ काढून हा निसर्ग न्याहाळा आणि बघा किती फ्रेश वाटतं. आणि आम्ही या निसर्गाचा आनंद घेत घेत पुढे गणपतीपुळेकडे जात आहोत. येथून जात असताना रस्त्याला लागणाऱ्या आंबा, काजू तसेच कोकमच्या बागा पाहायला मिळाल्या. तसेच या निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या छोटेखानी गावंसुद्धा न्याहाळता आली. खूपच सुंदर तसेच मन प्रफुल्लित करणारं वातावरण आहे. असंच आम्ही या निसर्गाचा आनंद घेत पुढे पुढे जात आहोत. कोकणातील ह्या नागमोडी वळणाच्या वाटा ह्या सुद्धा खूप छान अनुभव देऊन जातात. मध्येच लागणारे छोटेसे गाव किंवा एखादंच घर बघून खूप भारी वाटतं. तर असा निसर्गाचा आम्ही मनमुराद आनंद घेत होतो.
पुढे गेल्यावर आपल्याला समोरच एक रस्ता जोडलेला दिसला आणि हा रस्ता गुहागरवरून येणाऱ्या सागरी मार्गाला जोडला जातो व पुढून त्याच मार्ग सागरी मार्गाने सफर सुरू होते. आणि तुम्ही बघू शकता गणपतीपुळेकडे जाणारा हा रस्ता अत्यंत सुस्थितीत आहे, त्यामुळे प्रवास करताना कोणताही थकवा जाणवत नाही आणि छान असा निसर्गाचा अनुभव घेत गणपतीपुळेकडे जात होतो. अतिशय सुंदर असा निसर्ग आपण निहाळत होतो. येथे काही लोक तर या निसर्गाच्या सान्निध्यात फोटो क्लिक करण्यासाठी थांबतात व छान नैसर्गिक फ्रेममध्ये आपले फोटो काढतात. चला तर या निसर्गाचा आनंद घेत आपण पुढे जाऊया. कोकणातील नैसर्गिक संपत्ती काय आहे तर हे निसर्ग पाहिल्यावर लक्षात येतं आणि आपण सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात राहणारी माणसं हे असं निसर्गाच्या प्रेमात नाही पडलो तर मग काय. पुढे आल्यावर आपल्याला एक बोर्ड दिसला आणि त्यावर लिहिलेलं आहे ग्रामपंचायत कार्यालय पोचरी. हे डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला आहे जाकादेवी गणपतीपुळे. आणि आपण उजव्या बाजूला वळलो आणि आपली गणपतीपुळेकडे सफर सुरू राहिली. असंच आपण पुढे पुढे जात होतो आणि थोड्याच अंतरावर गेल्यावर आपल्याला जाकादेवी हे गाव लागले. तर तुम्ही बघू शकता हे आहे जाकादेवी गाव. हे गाव पार करून आपण पुढे आलो आणि वळणावळणाच्या म्हणजेच नागोळी वळणाच्या रस्त्याने पुढे आलो. पुढे आल्यावर एक चौक लागला, तेथून आपण डाव्या बाजूला वळलो व समोरच एक कमान लागली आणि त्यावर गणपतीपुळे हे दहा किलोमीटर असल्याचे दर्शवले आहे. याच मार्गाने पुढे गेल्यावर रत्नागिरी हे शहर लागते.
येथून जाताना एका बाजूने सुंदर असा समुद्र व एका बाजूला गर्द असे जंगल, तर या निसर्गाचा आनंद घेत घेत आपण गणपती पुळे येथे कधी पोहोचलो हे कळले सुद्धा नाही. तर गणपती पुळे येथे आपण पोहोचलेलो आहोत. समोरच कमान दिसते, त्यावर श्री क्षेत्र गणपती पुळे असं लिहिलेलं आहे. येथे आपण आपली गाडी पार्क करू. आतील पार्किंग फुल असल्याने आपल्याला उजव्या बाजूकडे वळण्यास सांगितले, तर आपण इकडे आपली गाडी पार्क करू आणि मंदिराकडे जाऊ. आणि इथे आपण या श्रीकृपा हॉटेलच्या समोरच आपली गाडी पार्क केली आणि येथे पार्किंग चार्ज नाही आहे, पण आतमध्ये पार्किंग ही चार्जेबल आहे. तर आपण आपली गाडी येथे पार्क केले आणि अशा बऱ्याचशा गाड्या येथे पार्क केलेल्या आहेत. आणि आपण आता मंदिराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश करून आल्यावर उजव्या बाजूला एक कॅबिन आहे, येथे आपल्याला प्रवेश शुल्क भरायचे आहे. तर मोठ्यांसाठी पाच रुपये व लहान मुलांसाठी तीन रुपये असं तिकीट आहे. आपण ते तिकीट घेऊन आतमध्ये जात आहोत. येथे जात असताना तुम्ही बघू शकता आपल्या डाव्या बाजूला एक डोंगर आहे, तो गणपती पुळे डोंगर परिक्रमा मार्ग आहे. आणि उजव्या बाजूला पार्किंग, हॉटेल्स, होमस्टेज आहेत. पुढे गेल्यावर गणपती पुळे मंदिर व चौपाटी लागते. तर आता पुढे जाऊया. आणि पुढे जात असताना दोन्ही बाजूला सुंदर अशी बाजारपेठ आहे. तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची थंडगार सरबत तसेच खाऊचे स्टॉल्स आहेत आणि भरपूर अशी खेळण्यांची तसेच वेगवेगळ्या वस्तूंची अशी स्टॉल्स आहेत. यामध्ये लाकडी खेळण्यांची सुद्धा आहेत. आणि येथे चौपाटी असल्या कारणाने भरपूर कपड्यांचे तसेच हॅट्सचे स्टॉल्स आहेत. म्हणजे येणारे भाविक चौपाटीचा आनंद घेण्यासाठी या कपड्यांची खरेदी करू शकतात. आणि पुढे आल्यावर तुम्ही बघू शकता. आणि पुढे आल्यावर तुम्ही बघू शकता की ही कमान दिसते. येथून आपण मंदिराकडे जाऊ शकतो आणि यावर लिहिलेलं आहे संस्थान श्रीदेव गणपती पुळे.
आणि हा जो रस्ता दिसतोय येथून चौपाटीवर उतरता येते. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊ आणि बाप्पाचं दर्शन करून आजूबाजूचा परिसर बघू. चला तर मग मंदिरात जाऊया. आणि तुम्ही बघू शकता मंदिरात दर्शनासाठी भरपूर अशी गर्दी आहे. आता वाजले आहे दुपारचे साडेबारा, तर दीड ते दोन तास तरी आपल्याला दर्शनासाठी जाणार आहेत. पण ठीक आहे, आपण एवढ्या लांबून येतोय तर दर्शन हे घेतलंच पाहिजे. तर व्यवस्थित रांगेत जाऊन आपण बाप्पाचं दर्शन घेऊ. ही द ही जी दर्शन रांग आहे ही बाहेरील आहे आणि बाहेरील दर्शन रांग पार करून आपण आतील दर्शन रांगेत जात आहोत. आणि हे बघा, मंदिराच्या आतील दर्शन रांगेत जाण्या अगोदर सुंदर असे दोन्ही बाजूने हत्ती आहेत. याने खूप छान फील येतो. येथून आत आल्यावर आतील दर्शन रांग तुम्ही बघू शकता. भरपूर अशी गर्दी आहे आणि या रांगेत जाण्यापूर्वी बाजूलाच असे पाण्याचे नळ लावलेले आहेत. येथे पाय धुवून आपण या दर्शन रांगेत प्रवेश करू. भरपूर अशी गर्दी आहे. चला तर मग ही रांग सुद्धा पार करून आपण मंदिरात दर्शनासाठी जाऊ. ह्या दर्शन रांगेतून पुढे आल्यावर यापुढे ही रांग सिंगल होते आणि येथे तुम्ही बघू शकता, येथे आपल्याला काही देणगी द्यायची असेल म्हणजे अन्नदान किंवा प्रसादासाठी किंवा कुठलीही देणगी द्यायची असेल तर येथे देऊ शकता. आणि येथून पुढे ही फक्त एकच रांग तयार होते. यामध्ये एक सांगायचं तर या मंदिरातील जी व्यवस्था आहे किंवा याचं जे काही संस्थेचं कार्य आहे हे खूपच छान वाटलं. येथे कुठेही भाविकांना कुठलाही त्रास होताना दिसला नाही, त्यामुळे हे ठिकाण मला खूपच आवडलं. आता आपण दर्शन घेऊ. आतमध्ये शूटिंग घेता येणार नाही, त्यामुळे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर आपण पुढील आजूबाजूचा परिसर बघू. आपण दर्शन घेऊन मंदिराबाहेर आलो आणि येथे थोडंसं फुटेज हे या मंदिरातील बाप्पाच्या पूजेचे हे स्क्रीनवरती मंदिराबाहेरून मंदिराचं शूटिंग घेताना आलंय. तर हे बघा, असं स्क्रीनवरती आपण मंदिराच्या हॉलमध्ये बसून बाप्पाची लाईव्ह पूजा बघू शकतो. आणि हे आहे गणपतीपुळेचं सुंदर असं मंदिर. खूपच कोरीव अशी या मंदिराची बांधणी आहे आणि आणि मंदिराची सुंदर अशी रचना आहेच. तसेच मंदिराच्या दोन्ही बाजूला सुंदर असे दीपस्तंभ आहेत, याने या मंदिराची शोभा आणखीनच वाढते. इतकं हे सुंदर गणपतीचं मंदिर सर्वांनाच आवडेल आणि यातच भर पडते सुंदर अशा चौपाटीची. तर हे बघा, खूप मस्त चौपाटी या मंदिरासमोरच आहे, त्यामुळे हे मंदिर अजूनच खुलून दिसतं. या मंदिराच्या बाहेरील कट्ट्यावर बसून आपण या चौपाटीचा किंवा या समुद्राच्या लाटांचा आनंद घेऊ शकतो. या चौपाटीवर आपण अनेक वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेऊ शकतो. तसेच उंट, घोडे यावर बसून आपण या चौपाटीला फेरफटका मारू शकतो.
हे बघा, या मंदिराच्या मागेच हा जो डोंगर आहे हाच तो परिक्रमा डोंगर आणि येथून मागूनच या डोंगर परिक्रमा सुरू होते. तर असं आहे हे सुंदर असं ठिकाण गणपती पुळे. आणि आता आपण बाहेर निघूया. निघताना येथे रांगेच्या बाजूलाच असलेल्या भागात अनेक फलक लावलेले दिसले. यावर येथे रोज दोन वेळा महाप्रसाद असतो आणि त्याचं टायमिंग आहे दुपारी सव्वा बारा ते दोन आणि सायंकाळी सव्वा सात ते सव्वा आठपर्यंत. तर असे दोन वेळा इथे महाप्रसाद मिळतो. तसेच येथे राहण्यासाठी हॉटेल्स आणि होमस्टेज भरपूर प्रमाणात आहेत, पण येथे भक्त निवाससुद्धा आहेत आणि ते सुद्धा अगदी माफक दरात. तर हा सुद्धा राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भक्त निवासमध्ये कशा पद्धतीचे दर आहेत. तर अशा पद्धतीची बिल्डिंग आहे. आता आपण बाहेर निघूया, बाजूला असलेल्या बाजारपेठेत जाऊया आणि तुम्ही बघू शकता येथे खूप सुंदर असे शॉप्स आहेत आणि येथे जास्तीत जास्त खेळण्यांचेच शॉप्स दिसतात. तसेच मग ती प्लॅस्टिकची खेळणी किंवा लाकडी सुद्धा आहेत. तसेच कडक लाडू, खाजा, आंबावडी, कोकम असे भरपूर या बाजारपेठेत आहे. छोट्या छोट्या मूर्त्या, इमिटेशन ज्वेलरी असं खूप सारं येथे मिळतात. आणि येथे हे जे शॉप्स आहेत यामध्ये सर्व प्रकारचे सरबत, मग ते कोकम, आवळा, लिंबू असे भरपूर प्रकारचे सरबते मिळतात. तसेच वेगवेगळ्या प्रकारची लोणचे सुद्धा मिळतात. त्यामध्ये कैरी, लिंबू, मिरची असे आहेत. तर छान असे हे शॉप आहे आणि याच्या मागेच आणखी स्टॉल्स आहेत. तर हे अगदी चौपाटीला लागून आहेत. यावर बर्फाचे गोळे तसेच सरबत मिळतात आणि आजूबाजूला भरपूर अशी फास्ट फूड स्टॉल्स आहेत. तर येथे बसून आपण खात खात समुद्राच्या लाटांचा आनंद घेऊ शकतो. तर असे सुंदर वातावरण येथे अनुभवायला मिळतंय. तर हे बघा, येथे वेगवेगळ्या प्रकारचे बर्फाचे गोळे मिळतात. आपण मंदिरात दर्शन घेऊन बाहेरील परिसर बघितला आणि आता वाजले आहेत साडेतीन आणि आता आपण येथे स्वाती हॉटेलमध्ये आलोय. येथे खूप सारे मेनू आहेत. आता येथे मिसळपाव, वडापाव, वडा उसळ हे आहे. तर त्याचे जास्त ऑर्डर्स येताना दिसतात. तर आपण मिसळपाव ऑर्डर केले आणि तुम्ही बघू शकता मिसळपाव आलेली आहे. तर मस्त मिसळपाव खाण्याचा आनंद घेऊन आपण पुढील प्रवास सुरू करू.
मिसळपावचा आनंद घेऊन आपण निघालो रत्नागिरीकडे. रत्नागिरीला समुद्र मार्गाने जात असताना अनेक ठिकाणं पाहण्यासारखी आहेत, त्यातीलच हे एक ठिकाण खूप भारी वाटतं. म्हणून येथे थोडा वेळ थांबून येथे समुद्राचा विहंगम असं दृश्य पाहता आलं. आणि तुम्ही बघू शकता सूर्य अस्ताला जात असतानाचा सुंदर असं वातावरण तयार झालंय. इथे थोडा वेळ थांबलो तर आपण सनसेटचा आनंद घेऊ शकतो, पण वेळेअभावी येथे थांबणं शक्य नाही म्हणून आपण येथून निघतोय. आणि तुम्ही बघू शकता आणखी किती लोक येथे थांबलेले आहेत. येथून थोड्याच अंतरावर आपल्याला आरेवारेचा समुद्र किनारा लागेल. तेथे संध्याकाळच्या वेळी सनसेटचा आनंद घेण्यासाठी भरपूर गर्दी होते. रत्नागिरी शहराकडे जात असताना समुद्राचं सुंदर असं दृश्य सतत नजरेस पडतच होतं. ही समुद्राची सफर अत्यंत विलोभनीय तसेच अविस्मरणीय अशी दृश्यांचे दर्शन घडवते. तर तुम्ही बघू शकता आपण आरेवारेच्या ब्रिजवर एंट्री केली आणि गर्दी किती आहे हे सुद्धा बघू शकता. आणि हा आहे आरेवारेचा बीच. तर खूप मोठ्या प्रमाणात येथे गर्दी होते. आपल्याला पुढे जायचं असल्या कारणाने आपण पुढे निघालोय. आपण रत्नागिरी येथे आजची रात्र थांबणार आहोत. तर रूमवर फ्रेश होऊन आपण रात्रीचं जेवण कुठे करणार आहोत हे बघूया. आपण फ्रेश होऊन जेवण करायला आलो आहोत. ठिकठिकाणी असलेल्या बोर्ड्सवरून आम्ही एका हॉटेलची निवड केली आहे व ते हॉटेल आहे मत्स्यम. येथे आल्यावर बऱ्यापैकी वेटिंग होती, त्यामुळे आम्ही ठरवले की येथे जेवण उत्तम असावे म्हणून येथे जेवणाचा बेत केला. आणि तुम्ही बघू शकता हे आहे मत्स्यम हॉटेल. थोड्या वेळाने आमचा नंबर आला. आत गेल्यावर समोरच बरेचसे सेलिब्रिटीज येथे जेवून गेल्याचे फोटो लावलेले दिसले. बाजूलाच मिळालेल्या टेबलवर बसूया आणि ऑर्डर देऊया. आपण ऑर्डर दिली आहे. येथे थाळी पद्धत आहे, तर आत आपण दिले आणि यामध्ये आपण मागवलेले आहे दोन सुरमई थाळी आणि दोन चिकन थाळी. ऑर्डर देऊन काही वेळाने आपली ऑर्डर टेबलवर आली. तर या थाळीचा रेट काय आहे हे पण शेवटी सांगते. आता थाळीतील मेनू काय आहेत ते बघूया. तर सुरमई थाळीमध्ये सुरमई पीस हा नॉर्मल साईजचा आहे, एक छोटी वाटी कोलंबी कालवण, एक छोटी वाटी बांगड्याचं कालवण, एक छोटी वाटी सोलकढी, एक भाकरी आणि एक छोटी वाटी राईस देणार. आणि सलादमध्ये तुम्ही बघू शकता गाजर, काकडी, कांदा आणि लिंबू ह्याच्या प्रत्येकी एक तुकडा म्हणजे एक एक स्लाइस अशी ही लिमिटेड सुरमई थाळी. आता चिकन थाळीत काय मेनू आहेत ते बघूया. तर चिकन थाळीमध्ये चिकन सुक्का, कालवण, सोलकढी, हाफ एक करी आणि सलाद. सलादमध्ये तो तेवढंच तुम्ही बघू शकता, प्रत्येकी एक एक तुकडा, एक भाकरी आणि एक छोटी वाटी राईस देणार. तर ही आहे चिकन लिमिटेड थाळी.
शेवटी आपण बिल पण बघूया की आपण या थाळी व्यतिरिक्त काय ऑर्डर केले. अशी ही लिमिटेड सुरमई थाळी आणि ह्या एक थाळीची किंमत आहे पाचशे ऐंशी रुपये प्लस जी एस टी. तर अशा आपण दोन थाळ्या ऑर्डर केल्या. आता चिकन थाळी, तर ही आहे चिकन लिमिटेड थाळी. तर या थाळीची किंमत आहे दोनशे पंच्याऐंशी प्लस जी एस टी. आणि तुम्ही बघू शकता आपण काय काय ऑर्डर केले. तर आपण चिकन थाळी दोन मागवलेल्या, त्याचे झाले पाचशे सत्तर आणि सुरमई थाळी ह्या सुद्धा दोन मागवलेल्या, त्याचे झाले अकराशे साठ. आणि आपण एक्स्ट्रा मागवले ते आहेत तीन भाकरी आणि एक प्लेट कोंबडी वडे आणि प्लस जी एस टी असं मिळून आपलं बिल हे एवढं झालंय. तर असा होता आजचा आपला कोकण सफरीतला पहिला दिवस. चला तर मग पुन्हा भेटू सकाळी पुढील भागात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.